उद्या म्हणजे दहा जून रोजी देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि त्यानंतर परवा दिवशी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भक्तिशक्ती चौक येथे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन होणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा करण्यात आले आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अ, अतिरिक्त आयुक्त जितेंद्र वाघ आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, कशा प्र पद्धतीने जी तयारी आहे या वारीची ती करण्यात आली महानगरपालिकेतर्फे, काय सांगाल?
वारीचं आगमन जे आहे ते आपल्याकडे अकरा तारखेला म्हणजे रविवारी दुपारनंतर आगमन होईल आणि सायंकाळी आकुर्डीला वारीचा मुक्काम आहे आणि तदनंतर बारा तारखेला सकाळी दापोडीवरून पुण्याच्या दिशेने वारी जी आहे ती मार्गस्थ होणार आहे. तर यामध्ये आपण मुख्यतः सर्व वारी मार्गांवरती जे काही रस्त्याचे डागडुजीचे कामं होते, स्वच्छतेचे कामं होते, ते कामं आपण पूर्ण केलेले आहेत. त्याच पद्धतीने वारी ज्या ठिकाणी मुक्कामाला असते विठ्ठल मंदिर परिसरामध्ये, त्याच्या आजूबाजूला आपले जवळपास बत्तीस लोकेशन्स आहेत. या लोकेशन्सला वारकरी जे असतात ते मुक्कामाला थांबतात. तर या सर्व ठिकाणी स्वच्छता असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, मुव्हेबल टॉयलेट्स किंवा मोबाईल टॉयलेट्सची व्यवस्था करणं असेल, विद्युत व्यवस्था असेल, पी ए सिस्टीमची व्यवस्था असेल, ही सर्व व्यवस्था जी आहे ती महानगरपालिकेची अंतिम टप्प्यात आहे. उद्या संध्याकाळपर्यंत सर्व कार्यवाही जी ती पूर्ण होईल.
अ, सर, आपण पाहतो की भक्तिशक्ती चौकामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे या अ, वारीचं स्वागत करण्यात येतं. या यंदाच्या वर्षी कशा प्रकारे स्वागत करण्यात येणार आहे?
वारीच्या स्वागतासाठी यावर्षी नाविन्यपूर्ण पद्धतीने स्वागत करण्यात येईल. यामध्ये आपण सर्व वारकऱ्यांना महिला बचत गटामार्फत स्टिच केलेली जी शबनम आहे ती देणार आहोत प्रत्येक वारीच्या प्रमुखाला, म्हणजे याला. त्याच्यामध्ये फर्स्ट एड जे किट असतं ते आपण त्याच्यात पुरवणार आहोत. त्याच पद्धतीने यामध्ये आपण हरितवारीच्या अनुषंगाने या सर्व वारकऱ्यांना आपण जे बियाणं आहे, म्हणजे चांगल्या मोठमोठ्या झाडांचं जे बियाणं आहे त्याचे पॅकेट्स तयार केलेले आहेत आणि याचं वाटपही आपण त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून पर्यावरणपूरक वारी कशाला आपल्या कशा पद्धतीने आपल्याला साजरा करता येईल त्यासाठी महानगरपालिका प्रयत्नशील आहे.
अ, मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर एक अ, स्लोगन पालिकेने जाहीर केला होता की प्लास्टिक मुक्त वारी, तर यंदाच्या वर्षी कशा पद्धतीने वारी होणार आहे?
नाही, याही वर्षी प्लास्टिक मुक्तच वारी आहे, कारण पिंची म्हणून एक महिलांचा ग्रुप आहे आपल्याकडे, पिंपरी चिंचवड. तर या ग्रुपमधल्या महिला ज्या आहेत हे वारी पुढे सरकल्यानंतर मागे जे काही प्लास्टिकचा कचरा असतो ते संकलनासाठी व्हॉलंटियर म्हणून आपल्या महानगरपालिकेसोबत ते जोडलेले आहेत आणि या ग्रुपला जे काही साहित्य लागतं त्याच्यामध्ये कलेक्शनसाठी काही साहित्य असेल, हँड ग्लोव्ज असतील, हे सर्व पुरवण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेने घेतलेली आहे. तर निश्चितपणे याही वर्षी प्लास्टिक मुक्त वारी ही आपण साजरा करणार आहोत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे देखील मोठ्या उत्साहात या वारीचं स्वागत करण्यात येणार आहे आणि जर आपण पाहिलं तर यंदाच्या वर्षी देखील प्लास्टिक मुक्त वारी ही संकल्पना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने राबवली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.